तुम्हाला जर एखाद्याची 3.5 तोळ्याची जर अंगठी सापडली तर तुम्ही काय कराल?
आमच्या मलकापूर नगरपालिकेचा सुद्धा नाद करायचा नाही, असे असे कर्मचारी त्यांनी ठेवलेले आहेत प्रामाणिक.
एका नागरिकाचं या कचऱ्यामध्ये 3.5 तोळे ते 4 तोळे या प्रमाण दागिना या कचऱ्यामध्ये पडला होता. आणि
सर्व स्तरातून, सर्व नागरिकातून या कौतुकाचा वर्षाव होत आहे त्यांच्यावर.
नमस्कार मंडळी, मी Sandip Karande, कृती समिती सेक्रेटरी, मलकापूर संस्कृती सिटी यातून आम्ही बोलत आहे. तर आज असं आमच्याजवळ एक असं कार्यकर्ता आहेत आणि असं इमानदार कार्यकर्ता आपण म्हणू शकतो त्यांना, की नगर परिषद आहे जी आपली इथली मलकापूरची, त्यांच्यात हे कार्यरत आहेत. यांचे नाव विश्राम एडगे आहेत. आणि समजा तुम्हाला जर एखाद्याची 3.5 तोळ्याची जर अंगठी सापडली तर तुम्ही काय कराल? डोक्यात आला ना प्रश्न? तसं साहेबांना 3.5 तोळ्याची अंगठी सापडली कचऱ्यात आणि ते त्यांनी इमानदारीत त्यांना रिटर्न केलेले आहे. तर असे हे आपल्याजवळ एक कार्यकर्ते आहेत. खरंच त्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आमच्या सोसायटीच्या मार्फत. आणि आमच्याबरोबर आमचे अध्यक्ष उपाध्यक्ष आहेत, ते पण तुमच्याशी संपर्क करतील. आमचे साबीर भाई. तर आपल्याबरोबर आमच्या कृती समितीचे अध्यक्ष नजीर साहेब आहेत.
नमस्कार, मी संस्कृती सिटी अपार्टमेंट मलकापूर येथील कृती समिती अध्यक्ष नजीर नदाफ. या ठिकाणी आमच्या मलकापूर नगर परिषदेच्या माध्यमातून कचरा संकलन केलं जातं. त्या गाडीचे ड्रायव्हर हे विश्राम एडगे आपल्यासोबत आहेत. काल एका नागरिकाचं या कचऱ्यामध्ये 3.5 तोळे ते 4 तोळे या प्रमाण दागिना या कचऱ्यामध्ये पडला होता आणि विश्राम एडगे यांनी तो त्यांना परत रिटर्न केला. त्यांना जेव्हा तो घावला त्यावेळी त्यांनी रिटर्न केला. आजच्या युगामध्ये ही बाब सर्वात मोठी आहे की इतकी इमानदारीनं त्यांनी तो दागिना त्यांना परत केलेला आहे. याबद्दल आम्ही संस्कृती सिटी अपार्टमेंटच्या तर्फे वतीनं त्यांचा जाहीर सत्कार केला. त्या संदर्भात यावेळी आमच्या संस्कृती सिटीचे सेक्रेटरी, अध्यक्ष, उपाध्यक्ष व साबीरबाई सुपरवायझर हे इथं उपस्थित होते. नमस्कार.
नमस्कार, मी डॉक्टर जब्बार सय्यद, उपाध्यक्ष, संस्कृती सिटी मलकापूर. आज या कार्यकर्त्यांनी जे कार्य केलेलं आहे, जे प्रामाणिकपणा केला आहे, या प्रामाणिकपणाचं कौतुक सर्व स्तरातून, सर्व नागरिकातून या कौतुकाचा वर्षाव होतो आहे त्यांच्यावर. त्यांनी जे प्रामाणिकपणा दाखवला आहे त्याबद्दल परमेश्वर त्यांना अशीच चांगली नीती देवो आणि चांगली त्यांची भरभराटी हो त्यांच्या प्रामाणिकपणाबद्दल हीच शुभेच्छा आहेत त्यांना.
धन्यवाद साहेब, धन्यवाद. बरं वाटलं तुम्हाला भेटून. आणि असे फार कमी लोक असतात की अशी मदत करणारे एखाद्याला, ते खरंच तुमचं कौतुक आहे सगळीकडं. आणि खरंच अशा कार्याला हार्दिक हार्दिक अभिनंदन. धन्यवाद सर.
आज संस्कृती सिटी मलकापूर कराड मधून आम्ही बोलतोय. आमचे अध्यक्ष साहेब आहेत आणि सेक्रेटरी साहेब आहेत. मित्रांनो, आमची सोसायटी तर खूप सुंदर गुटगुटीत आहे, पण ह्याच्या व्यतिरिक्त पण आज एक असा किस्सा घडला की इथं विश्राम एडगे साहेब पण आमचे एक सफाई कर्मचारी आहेत मलकापूर नगर परिषदचे. ते रोज कचरा घ्यायला प्रामाणिकपणे येतात, कचरा घेतात आणि जातात. रोजचं त्यांचं रुटीन आहे. मलकापूरच्या रहिवासीची एक अंगठी 3.5 तोळ्याची त्या कचऱ्यामध्ये सापडली. तर त्या संग्राम साहेबांनी, त्या आमच्या कर्मचाऱ्यांनी आमच्या मलकापूर नगरपालिकेचा सुद्धा नाद करायचा नाही असे असे कर्मचारी त्यांनी ठेवलेले आहेत प्रामाणिक. खरोखर मलकापूर नगर परिषदेचे पण आम्ही आभार व्यक्त करतो. आज विश्राम एडगे साहेब यांचा पण आभार व्यक्त करतो. आणि ही जो इमानदारीचा किस्सा आहे, हे आजच्या जगात या कलियुगामध्ये बघायला मिळतोय, हीच खूप मोठी गोष्ट आहे. तर असंच प्रत्येकाने आपापल्या जागेवर जर इमानदारीने आपण काम केलं तर आपला देश, आपला गाव, आपलं मलकापूर, आपली सिटी, सगळ्याच गोष्टीच्या बाबतीत आपण यश प्राप्त करू शकतो. असंच प्रत्येकाने संग्राम साहेबांच्या गत आपल्याला बनायचं आहे आणि पुढे लढत जायचं आहे. त्यांचे पुन्हा आम्ही संस्कृत सिटीतर्फे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.